मध्ये तर आता आम्ही आलो आहे आमच्या रितूच्या लग्नाला. 420 सबस्क्रायबर माझं, गरीब मी.
Kajal Patil ब्लॉगची आता टी शर्ट लॉन्च होणार आहे. प्रत्येकाला एक एक दिली जाईल. जो जो सबस्क्राईब करेल त्याला.
डान्स कर, डान्स बच्चा, डान्स कर. ए बुबा थांब बुबा.
भीती वाटतं का? आले पैसे कमवायला आले या आयला.
बापरे, माझा चॅनल असं मॉनिटाईज पण नाही झाला.
पैसे कमवायला आले आणि दोघे ब्लॉग करू करू.
कुठे गेली बुबा आता? बच्चू ये, कम कम कम. ही बघ नवरी दीदी दिसली का तुला? कशी दिसते बच्चा नवरी? तर गाईज, ही आहे आमची नवरी, रितू नवरी.
काय उचल आलेला दिला हिला.
ना चला, तुमची व्हिडिओ घेतोय मी, तुमची व्हिडिओ घेता आहे करा. हा चाललो. दोन काय झालं बच्चा तुला? काय झाला? डान्स कर, डान्स बच्चा, डान्स कर.
हॅलो, जेवणाची सोय तिकडे घरच्या मंडपात यायचं आहे आणि कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये अशी घोडगी परिवाराची विनंती आहे.
हा थांब. बेबोला काय आला? बेबो काय आला तुला? बुबा दीदी घाबरते का बघ. तर गाईज तुम्ही बघू शकता बू फटाक्यांना घाबरले. संपले फटाके बच्चा. ए पिल्लू फटाके संपले आता, आता नाही वाजणार ते बघ झालं लग्न संपले. हाय कर ए बच्चू, आपल्या गाईज ना हाय कर. बेबी गर्ल भाऊ खाते ना तू?
त्यांना 2-3 दिवस जरा कार्यक्रम आहेत ना, मग बोलतो लांबणी
बच्चू बुब्बा ए बुबू हाय कर, हाय कर बच्चू.
3च्या नंतर नाही, ते पण 3च्या नंतर जेजुरीला चालले ना असं बोललं.
ब्रह्मसावित्री चिंतन सावधान, अतिशुभ लग्न सावधान, जय घंटा शब्द प्रमाणे सुमुहूर्त सावधान.
माझी पण घे तिला पण. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलो आहे आमच्या रितूच्या लग्नाला आणि आत्ताच लग्न वगैरे लागून झालंय. सगळे स्टेजवर फोटो काढायला गेलेत आणि आम्ही जरा थांबलोय. बरं थोड्या वेळातच जाऊ फोटो वगैरे काढायला, जरा गर्दी कमी झाल्यावर. आणि इकडे आम्ही सगळे कझिन्स वगैरे जमले आहोत. तर तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते. आहे शर्वरी, हाय भूषण, लकी, सोनी, तांदूळ स्वागत आहे तिकडे, त्यांचं लक्ष नाहीये. आणि ही आहे आमची बबली आणि ही आहे आमची आई. आईला कशी झूम करू ग? तर काही तुम्ही बघू शकता, ही आहे आमची आई, झूम नाही करू शकत. आणि ही आहे माझी बुबू. तर बुबूचा अजिबात मूड नाहीये, बुबूला झोप आले आणि बुबू आता बोलायच्या मूडमध्ये नाहीये. सो थोड्या वेळात आपण भेटू नंतर. अजून पुढे माझा ब्लॉग कंटिन्यू बघा. आता लुक कसा वाटतो आजचा कमेंट करून सांगा. काय बोलतोस तू?
आम्ही जाणार नाही ढाब्यावर.
तर आज चतुर्थी पण आहे नेमकी आणि जेवण आहे भाजीचा.
आता जाणार आहे ढाब्यावर.
तर आता आम्ही थोड्या वेळाने जेवायला जाऊ.
आम्ही जाणार आहे ढाब्यावर.
आज चतुर्थी येणार. तर गाईज इकडे आम्ही सगळे कझिन्स एकत्र बसलोय, मस्त खूप दिवसांनी भेटलोय, गप्पा मारतोय.
अश्विनी आज नाही येणार.
आणि इकडे मी बुबूला बघा काय दिलंय टाइमपास, कारण बुबा खूप कंटाळलेली. सो जरा वेळभर एका जागेवरती बसेल. तर गाईज तुम्ही बघू शकता चला बच्चू, जेवायला येतस तू? जेवायला येतेस तू? लिहितस का? ए चला मग जेवायला. ए बघ भाऊ, ए जेवायला ना रोहन. हा हा चला. हा काय बोलतोस तू? मला बुबूला घ्यायला लागेल. ए तुला काय झालं बेबो दीदी, कशाला रडतोस तू बच्चा?
चवळी निघाली बाहेर.
हा आलो आलो, चला जायचं जेवायला. नेतस का तू आम्हाला?
काय दोन दोन ब्लॉगर
अरे आज ये मला, आज व्हेज
काय
आज आम्हाला
खायचा.
बैठकीला आता काय नुसती नेतं नेतं का बोलतं
तुमच्या ब्लॉगरकडून आम्हाला एक छोटीशी पार्टी भेटणार आहे.
कोण ब्लॉगर?
व्हिडिओ मध्ये ऍड करणार आहे आम्ही.
420 सबस्क्रायबर माझं, गरीब मी, अजून मॉनिटाईज व्हायचा पत्ता नाही.
420 सबस्क्राईब.
हजार होतील आम्हाला पार्टीला हजार.
जेवढे रुपये तू खर्च करशील तेवढे तुझे तू 4000
झाल्यात मोठ्या झाले.
माझा सबस्क्रायबर वाढून दे, माझं प्रमोशन करून
खर्च केला तर 4000
देऊ का कसं वाढून का?
1000 सबस्क्रायबर करून दे मला.
सबस्क्राईब करा.
टिन्नूला दाखव, टिन्नूला दाखव, वाढतील.
फक्त कमिशन फक्त
1000 रुपयाची पार्टी दे, 1000 सबस्क्रायबर जागच बाकी.
तर गाईज तुम्हाला काय वाटतं, माझं सबस्क्रायबर वाढतील का, 1000 होतील, माझं चॅनल मॉनिटाईज होईल का?
आला ना टप्पा, पार्टी फक्त आम्हाला, आला ना तुझा सबस्क्रायबर विकत घेऊ आम्ही.
आम्हाला पार्टी दिल्या वाढतील लगेच. आम्हाला पार्टी.
मॉनिटाईज झालं माझं चॅनल तेव्हा
आधी
अगर अपनी माँ की लंबी उम्र
सगळ्यांना पार्टी.
आता टी शर्ट लॉन्च होणार आहे.
चाहते हो
आता चॅनल Kajal Patil ब्लॉगची आता टी शर्ट लॉन्च होणार आहे.
तो इस 3 10 जन को हर एक को सब्सक्राइब करो.
प्रत्येकाला एक एक दिली जाईल. जो जो सबस्क्राईब करेल त्याला लगेच टी शर्ट.
अपनी माँ बाप की उम्र लंबी चाहते हो तो ये चैनल को सब्सक्राइब करो और शेयर भी करो.
पहिले मॉनिटाईज होऊ दे, नंतर सबस्क्राईब करो Kajal Patil vlog. चला thank you. बघू शकता आम्ही असे काळोखातच चाललोय. अरे काहीच दिसत नाही. आणि इकडे बेबो रडताय. आता बुबू जरा गप्प बसले,
काला चेहरा असलो ना दिसा.
छोटी बच्ची है क्या बोल?
डोडोला तिकडे दादानी घेतले,
ए बाबा तुझा व्हिडिओ मध्ये आला.
दीदीला बोल.
डोडो लर ए लर लर.
दुसरी कोणच दिसत नाही ग. तर गाईज आम्ही बसलो जेवायला आणि तुम्ही बघू शकता बुबूने काय बनवले. काय बनवले बच्चा? हा काय बनवलंय? हॅपी बर्थडे केक बनवलाय का? जेवायचे ना काय नाही तर टाइमपास करायला. काय बनवला? पाणी दे, पाणी दे. काय झालं तुला? तुम्ही खेळता ना सगळी, कशाला भांडण करता बच्चा? सोना दीदी तू लक्ष ठेव ना सगळ्यांवर. ती बेबो दीदी खेळते. ए तिला दे सोना, दे ना तिला. सोना काय आहे, तू मोठी आहेस ना बच्चा, असं नाही करायचा. दे, घे घे, बस खुश. ते बघ काय रे देवा. ए सोना नको ना ते मागा लागू, तिला दे ना मला. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग तुला, काय पाहिजे तुला? ए दे इकडे दे. तू टाकून का दिले? मी तुला दोन दिले ना मी. आता बेबनी उचलले बघ. सोना दे तिला, देता तुला दीदी, दे घे, खेळ तू खेळ.
घे घे तू.
तेच जमा करा. चला आम्ही चाललो का? ओय सोना तिकडे चालले का मी? व्हिडिओ घेतो.
आणि गाईज, इकडे चालू झालेला आहे गोंधळ, कारण त्यांचा पहिला लग्न आहे घरातला. सो आमच्याकडे जनरल असं गोंधळ करतात. धीरज, हाय गाईज.
सासरा माझा गेले गावा, न तिकडे शंभूच्या त्याला रोडगावाईन तुला ग.
गेली
सत्वर पाव ग माझ्या भावा, रोडगावाईन तुला ग. सत्वर पाव ग माझ्या भावा, रोडगावाईन तुला.
ताई. अश्विनी. आणि गाईज, आम्ही सगळ्या कझिन सिस्टर्स एकत्र बसलोय, खूप दिवसांनी भेटलोय आणि मस्त गप्पा मारतोय इकडच्या तिकडच्या.
तर गाईज मस्त लग्न लागला, रिसेप्शन वगैरे झाला आणि आता वाजलेत 12:45. आम्ही सगळे कझिन्सचे मस्त फोटोज वगैरे काढले, फॅमिली फोटोज काढले नवरा नवरी सोबत आणि आता आम्ही चाललो घरी.
काय व्हिडिओचा एंड होतोय आणि माझा आत्ताचा चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि खूप लवकर मोनिटाईज म्हणूया आता.
येस, शेअर करा. ओके.
Kajal sorry, Kajal sorry sorry.
काय चल हट
खूप शोधली पण हड्डी कुठेच भेटली नाही,
हट हट. ए बुबा, चल जायचं आपण.
कुठेच भेटली. आम्ही खूप प्रयत्न केले.
चॅनलचा एंडिंग होत, चॅनलचा एंडिंग नाही होत, व्हिडिओचा एंडिंग होतोय.
काय
सांग सांग
सबस्क्राईब करा, काय
बू सांग
अगर
सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब कर,
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला.
नाही नाही नाही, मी मजबुरी करायला लागलो.
कमेंट करा बोल.
मी असं शब्द बोलतो, काम शब्द बोलतो,
Buba is not in the mood. चला खूप
बाबाचा मूड गेला.
आज चांगले शब्द बोलतो.
कंटाळले बुबा, चला आम्ही चाललो.
सबस्क्राईब करा,
हा चल चल बाबा चल,
सबस्क्राईब पाहिजे तुला?
तर काही अजून माझे मेकअप उतरले नाही, तसे तसेच आहे.
सबस्क्राईब पाहिजे तुला? सबस्क्रायबर पाहिजे
आता मला घरी गेल्यावर मेकअप
फाउंडेशन करावं लागेल.
तुला?
काढायला जरा जीवावर येईल मेकअप काढायला.
सबस्क्रायबर पाहिजे का? अगर अपने माँ बाप से प्यार करते, अगर अपने माँ बाप से प्यार करते हो.
ये चल काय चॅनल.
जा जा जा. आठवडा.